मी काय म्हणतोय, मला एक वर्ष झालं मोदीचे पैसे मिळणार नाही.
व्यक्तीच्या नावानिशी ओळखणारा खासदार म्हणून त्यांची ओळख आहे.
संजय काकाचं काम चांगलं आहे.
या गावातली माणसं काय आहेत का मेलेत किंवा जिवंत आहेत पाहण्यासाठी त्यांना वेळ नव्हता.
खरं सांगू दादा, यात आम जनतेसाठी काही नाही.
तुम्हाला आज वनवन फिरावं लागतंय की तिकीट आम्हाला द्या म्हणून. ठीक आहे, तुम्ही डबल महाराष्ट्र केसरी आहे, तोही अभिमान आम्हाला आहे. पण हे करत असताना तुम्ही राजकीय क्षेत्रात लोकांच्या कामाला पडला नाही, लोकांच्या वेळोवेळी ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करू शकला नाही.
चंद्रहार पाटलाला मत
नाही, कोणी उभारून दे, फक्त मराठ्याचा झाला पाहिजे, मराठ्यांसाठी का इकडे आरक्षण दिलं पाहिजे.
संजय काका.
काय सांगाल?
विशाल पाटलाला.
ते आहेत पण आपलं काका आहे.
आता तसं काय सांगता येते, मोदीचं आहे जोरात.
विशेष करून तासगाव तालुक्यात जी कामं झाली ती यापूर्वी सत्तर वर्षात कधी झाली नाही.
काय आपलं पहिलं आहे ती येतील की.
काय
कोण निवडून येईल?
काय सांगायचं, अजून आम्ही काय ऐकलं नाही सगळे. तर
चंद्रकांत दादा पाटील, चंद्रहार दादा पाटील.
चंद्रदादा पाटील.
हॅट्रिक नाही, अजून दोन टर्म होते ते. हा.
विशाल पाटील एक काँग्रेसचा गड आहे Sangli तून पहिल्यापासून.
मतदान करायचं पण आता पोरं सांगतील ती करायचं, पोरं आता मोठी झाली ती.
मावशी काय?
हो काकाच.
तिकीट फायनल झालेलं नाही.
बरं होणार की.
काय येतील की संजय काका.
काँग्रेस.
संजय काका.
बस की लोक आता वैतागलेत भाजपला. काँग्रेस.
काँग्रेस.
हो.
काँग्रेस.
काँग्रेस.
काँग्रेस बस काँग्रेस बसेल असं वाटतं.
विशालदादा पाटील. विशालदादा पाटील.
संजय काका पाटील येणार.
संजय काका पाटील.
Hat trick.
आम्ही मोदीला मत देणार.
शिवसेना.
संजय काका. संजय काका.
म्हणजे चित्रात दिसणारे माणसं आहेत ती काही खासदार होऊन इथं काही मनेरा जनता किंवा या तासगाव तालुका असू दे, जत कवठेमहांकाळ या दुष्काळी तालुक्याला कोणत्याही परिस्थितीत त्यांचा फायदा होणार नाही.
आमचं संपूर्ण गाव बीजेपीला.
नमस्कार, मी अभिजित शिंदे, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण मणेराजुरी या गावी आलो आहे. लोकसभेची वारी Primenews आपल्या दारी यामध्ये या माध्यमातून आपण मणेराजुरीतील सर्वसामान्य लोकांची मतं जाणून घेणार आहोत की कोण आहे त्यांच्या मनातील उमेदवार. आपण आज जाणून घेतोय की मणेराजुरी या गावामध्ये लोकसभेच्या बद्दल उमेदवाराबद्दल काय मत आहेत लोकांचे. काय सांगाल तुम्ही, लोकसभेच्या उमेदवारी आता निवडणुका लागली?
काय नाही, संजय काकाचं काम चांगलं आहे. संजय काकाचं काम चांगलं आहे.
संजय काकाच का थोडं?
संजय काका आणि भाजपचं काम चांगलं आहे, लोकांनी त्यांना मतदान करावं.
बघू आपण या ठिकाणी. मामा, लोकसभेच्या निवडणुका लागलेत, काय सांगाल तुम्ही?
काय सांगाल म्हणजे?
लोकसभेच्या निवडणुका लागाल, कोण निवडून येईल काय? अं, संजय काका भाजपकडून आहेत आणि चंद्रहार पाटील महाविकास आघाडीतून आणि विशाल पाटलांची उमेदवारी पण काँग्रेसकडून होण्याची शक्यता.
काका.
संजय काका. हा, तुम्ही?
काका काका.
बघतोय आपण इथं अं, हा संजय काकांच्या बद्दलची मतं इथं दिसत आहेत. काय सांगाल, लोकसभा निवडणुका लागली?
लोकसभा निवडणूक लागलीत की आता चालू झाले की आता खासदार संजय काका पाटील यांचं काम गावागावात सगळ्यांना माहीत आहे.
बर. बर.
पाण्याच्या योजना मार्गी लावलेल्या आहेत. ताकारी, म्हैसाळ, टेंभू, आरफळ बऱ्यापैकी हायवेची कामं झालेली आहेत.
बर.
त्याच पद्धतीनं इत- व्यक्तिगत अ, प्रत्येकाच्या संपर्कात असणार आणि सतत आणि सहज भेटणारे खासदार म्हणून त्यांची ओळख आहे. आणि चांगल्या पद्धतीचं काम करत असताना जनसंपर्क दांडगा आहे. लोकांच्या पर्यंत पोहोचून व्यक्तीच्या नावानिशी ओळखणारा खासदार म्हणून त्यांची ओळख आहे. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात या देशाचा सुद्धा विकास फार गतिमान झालेला आहे. जगात भारताला चांगल्या पद्धतीचं एक स्थान निर्माण झालेलं आहे. आज अ, रशिया युक्रेनच्या युद्धात बघितलं असेल, आपल्या भारतीयांची सुटका करत असताना कशा पद्धतीचं म्हणजे मध्यस्थी सुद्धा करा म्हणून मोदी साहेबांना सांगितलं जात होतं. जागतिक पातळीवर असू दे, देशाच्या पातळीवर असू दे, दहशतवाद, आतंकवाद कधी आता दिसायला पाहायला मिळत नाही. नक्षलवाद तर संपूर्णच गेला. त्या देशांतर्गत तर बाबी आहेतच, पण विकास कामांच्या बाबतीत सुद्धा सातत्यानं त्यांनी चांगली भूमिका घेतलेली आहे. आणि कुठलं क्षेत्र असं नाही की जेणेकरून त्या क्षेत्रात प्रगती आपली होताना दिसत नाही. आज नॅशनल हायवेच्या माध्यमातून बघा, बऱ्याच गोष्टी अशा आहेत की चांगल्या पद्धतीनं प्रत्येक क्षेत्रात काम, महिलांच्यासाठी योजना चांगल्या राबवलेल्या आहेत, गर- अ, युवकांच्यासाठी योजना चांगल्या आहेत, शेतकऱ्यांच्यासाठी योजना आहेत. आता परवा अवकाळीचं झालं, आजच लोकांच्यात पैसे जमा झाले. अवकाळीचं या मणेराजुरी गावामध्ये सुद्धा बऱ्यापैकी द्राक्ष बागांचं नुकसान झालं होतं, त्यात अवकाळीचे पैसे बऱ्यापैकी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. हे करत असताना ज्या तत्कालीन परिस्थितीत जे काय उद्भवल त्यावेळेस हाक मारल तसं चिंचणी गाव सात आठ किलोमीटरवर आहे, लोक आपले अडीअडचणी घेऊन जात असतात आणि चांगल्या पद्धतीचं काम आहे. कोणाची काय अडचण असायचं काही कारण नाही.
इथं अं, बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशाही काही तक्रारी येत आहेत की अं, शेतीमालाला दर नाही, त्यानंतर ड्रायफ्रूटबद्दल अं, थोडंसं आपण मागं राहिलोय, त्याबद्दल काय सांगता?
ड्रायपोर्टच्या बाबतीत थोडंसं मागं राहिलंय, पण त्या बाकीच्या जमीन घेणं किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या थोड्याशा केंद्रीय लेवलच्या असल्यामुळे थोडंसं त्याला वेळ होतोय. पण एखादं काम मोठं होत असताना थोडासा अं, एखादा रस्ता वाईट झाला तर थोडा आपल्याला त्रास पण करायला लागतोय. तसं दोन चार वर्षात ह्या तोही काम मार्गाला लागेल. पण आजपर्यंत जी आश्वासनं दिली गेली ती सगळी पाळली गेलेली आहे. ड्रायपोर्टचा एखादा विषय थोडा थोडासा प्रलंबित आहे, पण तोही मार्गाला आहे. असं काही थांबलेला आहे किंवा संपलेला आहे असं नाही, काम चालूच आहे त्याच्या माध्यमातून.
आता महाविकास आघाडीतून अं, चंद्रहार पाटलांना उमेदवारी मिळाली, म्हणजे त्यांनी जाहीर केले शिवसेनेनं, आणि काँग्रेसची भूमिका अशी आहे की अं, आम्ही ही जागा लढवणार, त्याबद्दल म्हणजे काय सांगाल तुम्ही?
काँग्रेसची भूमिका
काँग्रेसची भूमिका अशी आहे की ही जागा आमचीच आहे काँग्रेसची आणि आम्ही ती लढवणारच. आणि ऑलरेडी पहिल्यापासून अ, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली.
आता तुम्हाला सांगू का, एखादी काम करत असताना या जिल्ह्याचे खासदार दहा वर्ष झालं सातत्यानं विकास कामं करतायत. गेल्या पाच वर्षाच्या पाठीमागे या काँग्रेसचे उमेदवार, त्यावेळेस विद्यमान उमेदवार शेतकरी संघटनेकडून उभा होते. मधल्या काळात कोरोना आला. या गावातली माणसं काय आहेत का मेलेत किंवा जिवंत आहेत पाहण्यासाठी त्यांना वेळ नव्हता. आता निवडणूक लागल्यानंतर काल परवा हे गावात येऊन गेले. मला काय म्हणायचं, जिल्ह्याचे हे तिकीट काँग्रेसचं मागतायत, राज्याची तिकीट वाटण्याची ताकद वसंतदादांच्या घरात होती. तो अभिमान आम्हालाही होता सांगलीकरांना. तुम्हाला आज वनवन फिरावं लागतंय की तिकीट आम्हाला द्या म्हणून. आता डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील कुस्तीच्या आखाड्यातून राजकीय आखाड्यात त्यांची नशीब आजमावतायत, पण लोकांचा जनसंपर्क पाहिजे. ठीक आहे, तुम्ही डबल महाराष्ट्र केसरी आहे, तोही अभिमान आम्हाला, पण हे करत असताना तुम्ही राजकीय क्षेत्रात लोकांच्या कामाला पडला नाही, लोकांच्या वेळोवेळी ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करू शकला नाही. कुस्ती आखाड्यात तुम्ही व्यक्तिगत तुम्ही काम केलं, पण राजकीय आखाड्यात तुम्ही तुम्ही अजून नौका आहात. त्या कुस्ती आखाड्यातला खरा वस्ताद हा संजय काका पाटील आहे. राजकीय आखाड्यात त्यांची बरेच आयुष्य गेले, संघर्षमयी काम करत असताना एक संघर्ष योद्धा म्हणून इथं काम केलेलं आहे. राजकीय शक्ती फार मोठ्या या ठिकाणी होत्या, पण त्यांचा मुकाबला करत असताना ताऊन सुलाखून निघालेलं ते नेतृत्व आहे. आणि संजय काकाच्या बाबतीत देशाचे पंतप्रधान असतील, अमितभाई शहा असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, एवढा फार मोठा विश्वास महाराष्ट्राची पहिली यादी लागली आणि त्यावेळेस नितीनजी गडकरींच्या माध्यमातून त्यांच्या बरोबरीनं त्यांचं नाव आलं, याचं सर्वस्व आलं. आणि संजय काका पाटील या मतदारसंघामध्ये तब्बल चार लाखाच्या पुढनं मताधिक्य घेऊन विजयी होतील.
काय सांगाल तुम्ही? खासदारकी निवडणुका लागल्या, कोण येईल निवडून?
हम्म.
काय
संजय काका.
संजय काका. चला आपण अ, बा- मंडईतल्या प्रतिक्रिया काही लोकांच्या घेऊया. अ, लोकसभा निवडणुका ऑलरेडी लागलेल्या आहेत. मामा काय सांगाल, लोकसभा निवडणुका लागलीत,
होय काका बरं आहे की.
काय कोण येईल निवडून?
काय काकाशिवाय कोणी येत नाही.
संजय काका.
हम्म.
बरं, संजय काका का कशासाठी? आता दोन वेळा तर खासदार झालेत,
होय, आता नाही होणारच.
आता नाही होणार. बरं,
दुसरी व्यक्तीच नाही तिथे, काय करणार काय.
नाही देत का?
हा या.
ठीक आहे ठीक आहे, चला अं, बघूया. आज आपण बाजारातून जात असताना काय सांगाल तुम्ही, लोकसभा निवडणुका लागली, काय कोण येईल निवडून?
निवडणुकीत काय सांगत नाही दादा, मी निवडणुकीत मी कधी नाही दादा.
हा,
आजपर्यंत मी कधी निवडणूक खेळली नाही आणि कधी पण नव्हतं दादा.
मतदान आहे की नाही?
मतदानालाच मी येत नाही कधी. आता मी आता मी आलो दादा, चार महिने झाले.
येत नाही.
मी मुंबईला असायचो, मी आता आलो इकडे.
बर, तरी काय वाटतंय काय नाही?
खरं सांगू दादा, यात आम जनतेसाठी काही नाही. तुम्ही जगासाठी काय मोठ्या लोकांसाठी बस आहे, पण छोट्या लोकांसाठी काय केले नाही.
हा,
मला काय कोणी निवडून आलं तर मला काय फायदा तोटा नाही त्याचा.
बरं, बरोबर.
जे आहे ते काय G S T G S T C S T C गरीब लोकांकडे घेणार आहे आणि देणार आहे का त्यांनाच देणार आहे. आणि दावायचं काय, शेतकऱ्याने दिलं अनुदान, कशा देणार? इकडे टॅक्स वाढवायचा आणि इकडे द्यायचं.
तुमच्या काय अडचणी शेतकऱ्याच्या?
शेतकऱ्याच्या काय काय अडचणी सांगा, अडचणी सांगून कमी होणार आहेत का काय?
तरी पण बोललं तर जरा पुढं शेतीमालाला भाव बिव काय
काय फरक होत नाही दादा. काय काय मालाला भाव देत नाही दादा ते.
नाही. चला आपण अं, पुढे जाणून घेतोय. अं, मामा काय सांगाल, लोकसभा निवडणुका लागली.
स- संजय काका.
हा?
संजय काकाचं काम चांगलं आहे आमच्या अं, जिल्ह्यात.
बर.
संजय काकाच निवडून येणार.
येतील.
भाजप कमळ
चंद्र चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील पण आणि महेश खराडे हे पण आहेत.
ते आहेत, पण आपलं काका आहे.
बर.
हा, बाकी आपल्याला काय माहित नाही.
खासदारकीला कोण निवडून येईल?
खासदारीला आता काय आम्ही काय सांगू महाराज.
कोण निवडून येईल खासदारकीला? हा. चला बघू आपण पुढं अं, प्रतिक्रिया घेतोय. इथं ते काही लोक बसलेत. मग खासदारकीच्या निवडणुका लागलीत, काय काय सांगाल, कोण येईल निवडून काय?
आता काय आम्हाला आता काय सांगायचं,
हा?
हाय पहिले हाय ते आता हाय, काय सांगायचं.
अं, बघूया काय सांगाल बाबा? हं?
आपल्याला ह्यातलं काय माहित नाही.
आपल्याला यातलं काय माहिती नाही. पाहूयात आपण प्रतिक्रिया पुढं मंडईत. लोकसभा अं, निवडणुका लागलीत, अं, तर आज काय सांगाल तुम्ही, काय कोण येईल निवडून?
काय आता कसं आहे, जे काय कामं केलेले आहेत ते निवडून येणार शंभर टक्के. त्याचं का काकांचं काय अस्तित्वात आहे, निवडून येणार.
नाही, ते तर आहेच. संजय काका,
हा, संजय.
तुम्ही काय सांगाल?
संजय काका.
संजय काका. संजय काकांचा बालेकिल्ला दिसतोय. मामा, लोकसभा निवडणुका लागलेत, काय तुमचं काय मत आहे, काय सांगाल?
हम्म. काय ना, आता बघूया कसं कसं काय होतंय, कसं काय होतंय बघायला पाहिजे.
हा? तरी कोण निवडून येईल काय?
काय कोण पण येऊ शकते, कोण पण येऊ शकते, त्याला काय.
हा? तरी अंदाज काय तुमचा?
काय आता कसं सांगायचं, हा अंदाज काय सांगता येत नाही, काय कोण पण निवडून येईल.
नाही.
काय नाही, मराठ्यांना आरक्षण दिलेलं नाही, काय नाही. सरकार म- हे झाला पाहिजे, बदललं पाहिजे सरकार एक तरी. आणि मराठी समाजाचा कोणतरी आज हे झाला पाहिजे, नेता झाला पाहिजे खासदारकीला.
ह्यावेळी अं, संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील.
नाही, कोणी उभारून जे फक्त मराठ्याचा झाला पाहिजे, मराठ्यांसाठी काय इकडे आरक्षण दिलं पाहिजे. हा, ती तिन्ही सारखी जाईल.
शेतीमालाबद्दल काय सांगाल? शेतीमालाला भाव आहे?
शेतीमालाला भाव नाही, काय नाही, काय नाही,
भाव नाही.
भाव नाही शेतीमालाला, कुठल्या शेतीमालाला. द्राक्षे शंभर रुपये क- चार किलो घेऊन चाललाय तुम्ही.
उत्पादन खर्च
उत्पन्न खर्च डबल टिबल आहे त्याच्या. शेतकऱ्याला काय परवडत नाही, काय नाही, काही परवडत नाही शेतकऱ्याला.
अं, काय आपलं काय म्हणणं आहे? काय सांगाल?
आमची इच्छा आहे संजय काका.
संजय काका, संजय काकाच का? आता दोन दोन वर्ष सलग संजय काका.
दोन वर्ष जरी झालं तरी पाण्याचं वगैरे काम एकदम चांगलं केलेलं आहे, त्यामुळे संजय काकाच.
बर. मग लोकसभा निवडणुका लागलीत, अं, साधारण काय काय वाटतं, काय सांगाल?
काय आहे, भाजप चांगलंच होतं, भाजपसाठी आपलं मत चांगलंच आहे. संजय काका खासदार, त्यांनी कामं केलेत. अं, शेतकऱ्यांना पेन्शन मिळते, स्वस्त धान्य मिळतंय, बरे आहे.
संजय काकांनी अं, काही अडचणी ठेवल्या नाहीत असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही, काय असतील लोकांच्या त्या रा- रा- राहणाऱ्या सगळ्याच काही अं, पूर्ण होतील असं नाहीच काय, परंतु आहे, बरं आहे पहिल्यापेक्षा.
बघूयात, काय सांगाल, खासदारकीच्या निवडणुका लागलीत.
संजय काका.
हं?
संजय काका.
म्हणजे अं, शेतीचा, पाण्याचा वगैरे तुमच्याकडे काही अडचणी?
शेतीचे जरा जरा अडचणीच आहे, पण काकाच येणार.
बरं. अं, काका मणेराजुरीत म्हणजे बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे काका यावेत, म्हणजे कारण तरी आम्हाला थोडं समजलं पाहिजे.
काकांच्या वर्णनिधी वगैरे
आणलंय.
आणलाय, रस्त्याचं काम चांगलं केलेलं आहे, पाण्याचे टेंभू वगैरे जे आहे ते व्यवस्थित माही केलेलं आहे नियोजन त्यांचं, आणि वर मोदीच पाहिजे.
अच्छा. बरं, त्यामुळे ह्या वर्षी खासदारकीच्या निवडणुका लागली.
काकाच.
अं, काही नाही, काका प्रत्येक जणांना महत्त्वपूर्ण वेळ देतात.
बरं.
काका सर्वसामान्य माणसांच्या गाठीभेटी घेतात आणि काकांचं काम एक नंबर आहे.
काका येतील.
येतील, शंभर टक्के येतील काका निवडून, अशी अपेक्षा माझी तर आहे वैयक्तिक.
ठीक आहे. लोकसभा निवडणूक लागलीत आणि लोकसभा निवडणुकीच्या मैदानात मणेराजुरीमधील काय परिस्थिती हे जाणून घेण्यासाठी आपण आलो. मामा, खासदारकीच्या निवडणुका लागलेत, काय सांगाल, काय कोण येईल तुमच्या मनात काय?
आता तसं काय सांगता येते, मोदीचं आहे जोरात, अं, चालू आहे मोदीचं बी सगळं.
बर.
मोदीच म्हणजे सगळं धान्य बिन्य सगळं मोफतच आहे देत्यात, पैसे आणि शेतकऱ्यासनी पोचवत्यात.
बर.
तसं काय सांगता येत नाही त्यांचं काय. आणि संजय काकाच बी आहेच न्याट, तसं काय सांगता येत नाही कोण येईल आणि काय. हाय ते बरं आहे, कोण कोण हा येणार.
हा. काय सांगाल खासदारकी?
खासदारकीला गेल्या दहा वर्षात Sangli जिल्ह्यात आणि विशेष करून तासगाव तालुक्यात जी कामं झाली ती यापूर्वी सत्तर वर्षात कधी झाली नाही. त्यामुळे खासदार संजय काका हे निर्विवादपणे तिसऱ्यांदा निवडून येणार.
बर.
हां, आणि इथून पुढची जी काही कामं राहिली, शेतकऱ्याला काय असते, पाणी, पाण्याचं काम टेंभू, ताकारी, म्हैसाळ अतिशय चांगल्या पद्धतीने झाले, त्यामुळे समाधान आहेत लोक.
हां.
तिसऱ्यांदा हॅट्रिक काकांची.
अं, मणेराजुरीकरांची मतं जाणून घ्या. मामा, काय सांगाल, काय कोण येईल निवडून?
मी परगावचा आहे.
कुठलं गाव?
बस सोनी बस.
बोरसे. बोरसे. <laughs> काय सांगाल तुम्ही, कोण येईल निवडून, काय खासदारकीला?
काय म्हणता?
खासदारकीला कोण निवडून येईल? लोकसभा निवडणुका लागलीत, मतदान तर सगळ्यांना करायचंच आहे.
हा, आता मोदीचे नाव चाललेले आहे ना, मोदी मोदी.
<laughs> कोणाचं? मोदी.
हा.
ठीक आहे.
बघू आपण पुढे मतं जाणून घेतोय. मामा असं या, काय सांगाल, कोण निवडून येईल? काय खासदारकी निवडणुका लागलीत?
आता आम्हाला काय सांगता येत नाही.
हा?
सांगता येत नाही.
<laughs> कुठलं गाव? भोसे. काय वाटतंय खासदारकीला यावेळी कोण येईल निवडून?
भाजप.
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 मामा गाव कुठलं? काय सांगाल, खासदारकीच्या निवडणुका लागलीत?
काय
कोण निवडून येईल?
काय सांगायचं अजून आम्ही काय ऐकलं नाही सगळं तर.
खासदार संजय काकांचं एक नाव आहे, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील नाव आहे.
संजय काका.
संजय काका. काकांचा जोर प्रचंड दिसतोय, काय सांगाल?
संजय काकाच आहे ना, संजय काकाच आहे ना, भाजप आहे ना.
आपण पाहूयात. मामा, खासदारकीच्या निवडणुका लागलेत, काय कोण निवडून येईल काय?
आता मी तर रानात आहे, मला तर काय माहिती एवढं, मला तर काय माहिती आहे, रानात मी असल्यामुळं.
अं, संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील.
हा हा.
ते काय वाटतं?
आता काय रानात असल्यावर मला तर काय अजून मी आता निवडून आता भागात पडलो नाही अजून.
मतदान करायचं आहे का नाही?
मतदान करायचं आहे, पण आता पोरं सांगतील ती करायचं. पोरं आता मोठी झाली, ती पोरं सांगतील ती करायचं.
काय सांगाल तुम्ही?
संजय काका.
हा?
संजय काका.
काय काय सांगाल, खासदारकीच्या निवडणुका लागल्या, काय कोण येईल निवडून?
संजय काका.
संजय काका. काय इथं काकाशिवाय काय पर्याय नाही. काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. कशाबद्दल सांगाल?
खासदारकीच्या निवडणुका लागलेत, काय कोण निवडून येईल?
निवडणुकीबद्दल काय, तो प्रत्येकाचा पर्सनल विषय असतो आहे की नाही, त्यामुळं त्यावर नो कमेंट्स.
आपण आज मणेराजुरी अं, बाजारामध्ये आलोय. मावशी, काय सांगाल, कोण निवडून येईल खासदारकीला?
खासदार त्याला व्हय? आता कोण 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 आहे ते ना?
खासदार मला संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील, महेश खराडे.
संजय काका येतील की, संजय काका.
संजय काका. आपण बघूया, काय सांगाल, कोण येईल निवडून?
संजय काका.
हा?
संजय काका.
संजय काका. संजय काकांचा आज इथं जोर दिसतोय. तू काय सांगशील?
संजय काका. संजय काका.
मामा, काय खासदारकीचं बोला, कोण येईल निवडून काय?
काँग्रेस.
हा?
बस की लोक आता वैतागलेत भाजपला, काँग्रेस.
काँग्रेस.
हो.
हा. तुम्हाला काय वाटतं, कोण येईल निवडून खासदारकीला?
काय ते?
खासदारकीला कोण निवडून येईल?
काँग्रेस.
काँग्रेस. या बाजूला थोडा काँग्रेसचा जोर वाटतोय, बघूया. काय सांगाल, कोण निवडून येईल खासदारकीला?
काँग्रेस बस, काँग्रेस बसेल असं वाटतं.
संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील.
संजय काका पाटील.
हा?
संजय काका पाटील.
संजय काका पाटील.
आजी, गाव कुठलं आहे? कुमटे. खासदारकीच्या निवडणुका लागलेत म्हटलं, काय कोण येणार निवडून?
आता काय सांग काय सांगायचं?
खासदारकीला संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील आणि महेश खराडे ही नाव आहेत. तरी काय वाटतंय?
काय आपलं पहिलं आहे ती येतील की.
पहिला आहे ते. बरे झालेले दिसत. काय सांगाल खासदारकीला काय यावेळी खासदारकीला कोण येईल निवडून?
संजय काका पाटील.
संजय काका. बघूया बाजारात यंग जनरेशन व्यापारी इथं आहेत. काय सांगाल खासदारकीला काय आहे यावेळी?
आम्ही काय इंटरेस्टच नाही आमच्यातलं, त्यामुळे आम्ही त्यात नाही, आमचं आमचं आहेच होत नाही.
हो. व्यापार तर आहे, पण आपल्या लोकसभेला मतदान तर करायचं आहे ना.
लोकसभेला मतदान करायचं बरोबर आहे, आपण लई इंटरेस्ट नाही त्यात.
हा?
इंटरेस्ट नाही लई त्यात.
इंटरेस्ट नाही. तू बोल, काय सांगशील खासदारकीला?
हा?
खासदार लोकसभेच्या निवडणुका लागलेत, खासदारकीला कोण निवडून येईल?
विशालदादा पाटील.
हा?
विशालदादा पाटील.
खासदाराला केला यावेळी कोण येईल निवडून?
ऑप्शन.
ऑप्शन आहे संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील आणि महेश खराडे.
चंद्रकांत दादा पाटील.
चंद्रहार चंद्रहार पाटील.
चंद्रहार दादा पाटील. हम्म.
हो सर. मावशी, काय सांगताय, कोण येईल खासदारकीला निवडून? काय मतदान करायचं आहे आपल्याला. संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील आहेत. कोण येईल?
काय आम्ही सांगू शकत नाही पुढचं.
का हो? अहो, मतदान सांगितलंच पाहिजे कोणतरी येतंय का. तुम्ही काय सांगाल, कोण येईल निवडून काय यावेळी खासदारकीला?
संजय काका पाटील येणार.
संजय काका पाटील.
हॅट्रिक.
मणेराजुरी अं, बाजारात मामा, काय कोण निवडून येईल काय खासदारकीला?
संजय काका.
हा?
संजय काका.
संजय काका. तुमचं काय मत येतं?
काका येणार की.
काका.
होय.
मावशी काय?
हो, काकाच.
संजय काका.
हा, संजय काका.
वा. तुम्ही काय सांगाल?
संजय काका.
हा?
संजय काका.
तुमचं?
संजय काका.
जवळजवळ अं, हे गाव सगळं संजय काकांच्या पाठीचे प्रचंड ताकदीनं उभं असलेलं आपण दिसतंय. अं, बाजारात सग सर्व थरातील आपण प्रतिक्रिया घेतल्या तर जवळजवळ संजय काकांनाच पाठिंबा इथला अं, जास्त प्रमाणात असलेला पाहायला मिळतो. लोकसभा निवडणुका लागलीत, खासदारकीच्या मैदानात अं, संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील आणि अं, महेश खराडे. काय सांगाल तुम्ही, कोण येईल निवडून?
तर तसं तर आत्ता काय सांगू नये. जे देशासाठी चांगलं काम करतात ते तर निवडून येऊ शकतील आणि ते जनतेच्या हातात आहे आता.
तरी काय
जनता जनता आता ठरवू शकेल की आता काय करायचं.
बरोबर आहे, तेच म्हणून जनता म्हणूनच तुम्हाला विचारतो की तुमचं काय मत येते, म्हणजे काय व्हावं, कोण असावं?
आता तसं आत्ता मी तर काय बोलू शकत नाही एकटा, जनतेच्या ह्याच्यावरच माझं पण मत जाणार.
बरं. आता बऱ्याच लोकांनी बाजारात आपापली मतं दिली. काही जणांनी संजय काका पाटील सांगितलं, काही जणांनी विशाल पाटील काँग्रेस सांगितलं, काही जणांनी चंद्रहार पाटील सांगितलं. तसं तुमचं काय?
तर आता संजय काकाचंच हे लागणार, हा, संजय काकाच लागणार.
लोकसभा निवडणुका अ, लागलेत, काय सांगाल तुम्ही, काय परिस्थिती आहे लोकसभेची?
चांगली परिस्थिती आहे.
अं, कोण येईल निवडून वाटते?
खासदारकी संजय काका येतील.
संजय काकाच अ, गेली दहा वर्ष खासदार आहेत. म, बऱ्याच अ, लोकांचं असं आहे म्हणणं आहे की काही पाण्याचा प्रश्न, शेतीमालाचा प्रश्न, तुम्ही काय सांगाल?
नाही, चांगल्या प्रमाणात सुटतच आहेत प्रश्न.
तुम्ही काय सांगाल?
खासदार संजय काका पाटील यांनी या गेल्या दहा वर्षाच्या कार्यकाळात ह्या मणेराजुरी भागातून तीन हायवे गेलेत. ह्या गावातून इतकं मोठं प्र- प्रमाणात म्हैसाळ असू दे, टेंभू असू दे, आरफळ असू दे, पाणी गावात लोकांना पाणी मागण्याची सकट वेळ आली नाही. ऐन उन्हाळ्यामध्ये गावामध्ये ओढ्यातून पाणी वाहत होतं. संजय काकांचा इतका का जनसंपर्क, सकाळी आठ पासून रात्री बारापर्यंत काकांचा कोणत्याही कामाला फोन केला तरी ते फोनवर काम होणार. पण जे चित्रात दिसणारे माणसं आहेत ती काही खासदार होऊन इथं काही मनेरा जनता किंवा या तासगाव तालुका असू दे, जत कवठेमहांकाळ या दुष्काळी तालुक्याला कोणत्याही परिस्थितीत त्यांचा फायदा होणार नाही. ठीक आहे, त्यांचं ते कुस्तीमध्ये योगदान असेल, पण ते इथं समाजकारणामध्ये त्यांचं कोणतंही योगदान नाही. आजपर्यंत लगेच कोणत्या जरी बैलगाडी स्पर्धा घेतल्या आणि लगेचच आपण अं, खासदार व्हायला चालला अशी परिस्थिती नाही. पण काकांनी ह्या इथंपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी कित्येक वर्ष कष्ट खाल्लंय. त्या कष्टाचं फळ म्हणून काका आज इथंपर्यंत आलेत आणि आज काकांना ट्रिपल खासदार होणार ते होणार, पण काका भविष्यात कॅबिनेट मंत्री सकट होणार.
अ, लोकसभेच्या निवडणुका लागलेत, काय सांगाल तरी कोण येईल निवडून?
आता उमेदवारांना कोण कोण आहे ते
खासदार संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील आणि महेश खराडे.
काका बहुतेक येतील.
हं?
काका.
काका.
अंदाज खासदारचं मतदार आहे तर आम्ही देणार बघा अ, चंद्रहार पाटलाला मत.
चंद्रहार पाटीलच का?
हा, चंद्रहार पाटील आता नवीन जरा बघायला पाहिजे, त्याशिवाय टा- चालणार नाही.
बरं बरं बरं.
हा, चंद्रहार पाटलाला बी आता त्यांच्यात वाद चालला आहे, तर आता काय निवडला तर आम्ही चंद्रहार पाटील, चंद्रहार पाटील.
ठीक. मामा, अ, लोकसभेच्या निवडणुका लागलेत, अ, काय वाटतंय कोण येईल निवडून यावेळी?
संजय काकाशिवाय कोण नाही येणार नाही.
संजय काका?
संजय काका.
बर, मग गेले सलग दोन टर्म पण काका खासदार होते, तरी पण यावेळी
येणार.
अ, कारण सांगा की म्हणजे काय थोडं.
कामं बी चांगली केल्यात आणि सगळ्या ह्याच्यावर त्यांचं लक्ष आहे.
बर. शेतकऱ्यांचा शेतीचा पिण्याचा प्रश्न वगैरे काय
अ, पाणी स- काय सोडतात वड्याला हे.
सोडलेलं?
होय, त्यामुळे काय अडचण काही नाही.
अ, मणेराजुरीच्या अ, मार्केटमधून फिरतोय तर अ, आपण जाणून घेतोय की खासदारकीच्या निवडणुका लागल्यात. कुठलं मामा गाव तुमचं? गाव कुठलं? काय सांगाल, खासदारकीच्या निवडणुका लागल्यात, काय कोण येईल काय?
काय तसं सांगता येत नाही.
तरी
काय सांग, उमेदवार मलाच कळत नाही, आम्ही अंगठा बहादूर आहे.
अहमदाबाद आहे. मग काय सांगाल, खासदारकीच्या निवडणुका लागल्यात?
काका.
हा?
काका.
काका, तुम्ही काय सांगाल?
काय काका जरा वर्चस्व आहे.
आहे.
काय सांगाल तुम्ही, खासदारकीच्या निवडणुका लागली?
संजय काका पाटील.
संजय काकाच का?
हं?
संजय काकाच का?
कामाचा माणूस आहे.
अच्छा, म्हणजे काय काय कामं झाली थोडक्यात?
पाणी आलंय.
बर.
आता कवठे महांकाळ जत पाण्याचा प्रश्न मिटवलाय, तासगावचा पाण्याचा प्रश्न मिटवलाय.
बर.
कामाच्या माणसाला मत द्यायचं नाही तर कोणाला द्यायचं? बरोबर आहे का?
सलग दोन टर्म ह्या हॅट्रिक.
हॅट्रिक नाही, अजून दोन टर्म होते ते.
बर.
हां.
जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी.
आमचं संपूर्ण गाव बीजेपीला.
हा.
हा, करू.
संपूर्ण गाव का हो?
संपूर्ण. एका मागं एक आहेत आमचे खाडे सात आहेत.
हा?
हा.
बदल आहे हो.
हा, बदलले सगळं आता.
संपूर्ण गावच तुम्ही म्हणता?
गावच आमचं एक टक्का, एक एकशे एक टक्का.
हो, काय सांगाल, निवडणुका खासदारकीच्या लागली, कोण येईल?
मोदी, मोदी.
मोदी. अरे काय गावात- आपण अं, जाणून घेतो प्रतिक्रिया. मामा, खासदारकीच्या निवडणुका लागलेत, काय सांगाल, कोण येईल?
आम्ही मोदीला मत देणार.
मोदी. तुम्ही हा? गावात. मामा बोला, काय म्हणताय, खासदारकीच्या निवडणुका लागलेत, कोण कोण येईल निवडून?
हा. कोणी येईल?
संजय काका पाटील, विशाल पाटील, चंद्रहार पाटील.
निवडून येईल शिवसेना.
अं, लोकसभेच्या निवडणुकीच्या मा- म- माध्यमातून आपण आज मणेराजुरी इथं आलोय. मामा, काय सांगाल?
विशाल पाटलाला.
विशाल पाटील.
हा.
बर, विशाल पाटलांचं अजून अं, तिकीट फायनल झालेलं नाही.
बर, होणार की.
होणार?
होय, मग होणार का नाही?
नाही नाही, तेच तुम्हाला विचारतो.
हा, होणार होणार.
म्हणजे अं, इथं बरीच आम्ही मतं ऐकली की अं, संजय काका असं मत आलं.
हे नाही, विशाल पाटला.
तुम्ही काय सांगाल?
विशाल पाटील. का- एक काँग्रेसचा गड आहे Sangli तून पहिल्यापासून. आता गेल्या वेळेला लाट होती, ही होती, आता ही लाटेचा खेळ संपलेला आहे पूर्णपणे, त्यामुळे विशाल दादालाच मिळणार असं आहे शंभर टक्के. आणि तिकीट काँग्रेस आणणार.
खासदारकीच्या निवडणुका लागल्यात, खासदारकीच्या.
हा.
खासदारकी.
खासदार काय, आपल्या तालुक्याचा खासदाराचं मतदान करायचं आहे.
हा?
तालुका खासदारच घे.
कोण?
संजय काका.
कोण येतोय निवडून?
हा, संजय काकाच घे.
तुम्ही काय सांगाल मामा?
मी काय म्हणतोय, मला एक वर्ष झालं मोदीचे पैसे मिळले नाही.
मिळलं?
नाही.
का मिळालं नाही?
मग कुठे गेले हे मग?
अगोदर मिळालं होतं का?
त्याच्या अगोदर मिळालं एक वर्षा माग, आता मिळालं नाहीत मला.
मिळालं नाही.
हा, ह्याच्यावर काय तर तुम्ही नियोजन करा. आम्ही मत तर देणार आहे, त्याचा विषय सोडा, त्याचा वाद नाही काय तरी मिळालं नाही मला.
अं, खासदारकी लागले निवडणुका, काय कोण येईल निवडून? हा? नाही बाबा, तुम्ही बोला.
काय?
खासदारकीच्या निवडणुका लागले.
बघू आता काय
तरी
तर काय सांगता येते पूर्ण आम्हाला.
सांगता येत नाही. आपल्या इथं लोकसभेच्या तर सा- साधारण कोण निवडून येईल, काय मत आहे तुमचं?
आणि तसं आता जनतेच काय सांगता येते, तसं काही सांगता येत नाही. नाही, तसं काही सांगता येत नाही, कोणी येईल काही सांगता येत नाही.
हे अंदाज सांगता येत नाही. तरी बी संजय काका, विशाल पाटील.
तसं काही सांगता येत नाही. आता कसं असतंय, नवीन उमेदवार बघणार काय काय लोक आहे ना.
आपण अ, मणेराजुरी येथील आठवडा बाजारातील सर्वसामान्य लोकांची आणि अ, मतदारांची मतं जाणून घेतली. लोकसभेची वारी Primenews आपल्या दारी या माध्यमातून मणेराजुरी इथे आलो होतो. आपण नंतर लवकरच पुढच्या गावात भेटूया. अ, अभिजित शिंदे, Primenews, Vita.